पुण्यात पसरलेल्या गुलियन बॅरी सिंड्रोम अर्थात जीबीएस या आजाराच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पुणे महापालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसले यांच्याशी चर्चा केली. पुणे महानगरपालिकेच्या कमला नेहरू रुग्णालयात उपचार घेणाऱ्या रुग्णांना मोफत उपचार मिळणार असून खाजगी रुग्णालयात उपचार घेण्यासाठी रुग्णांना महापालिकेच्या वतीनं दोन लाख रुपयांपर्यंतची वैद्यकीय आर्थिक मदत केली जाणार आहे, अशी माहिती मुरलीधर मोहोळ यांनी दिली. महात्मा फुले आरोग्य योजनेत जीबीएस आजाराचा समावेश करण्यात आल्याचं सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. तसंच जीबीएस हा संसर्गजन्य आजार नाही तर प्रतिकार क्षमता कमी झाल्यानं हा आजार होत आहे, असं आबिटकर यांनी सांगितलं. पिंपरी चिंचवड परिसरातल्या रुग्णांवर वायसीएम रुग्णालयात तर पुणे शहरातल्या रुग्णांवर कमला नेहरू रुग्णालयात मोफत उपचार केले जातील, असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सांगितलं. ग्रामीण भागातून येणाऱ्या रुग्णांवरही ससून रुग्णालयात मोफत उपचार करण्याचा निर्णय घेतला जाईल, असं पवार यांनी सांगितलं. जिल्ह्यात आतापर्यंत चौसष्ट जणांना या आजाराची लागण झाली आहे. शिवसैनिकांनी शासकीय योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोच